मुख्यमंत्रीपद मिळण्याची आशा मावळताच एकनाथ शिंदेंनी गुगली टाकली. नेमके काय म्हणाले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर जर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्यापर्यंत या संपूर्ण बातम्या पोहोचणे खूप गरजेचे आहेत, कारण राजकारणी लोक निवडणुकीच्या अगोदर कसे असतात आणि निवडणूक नंतर कसे होतात हे जाणून घेणंही खूप गरजेचं असतं. आपण आपल्या मागील व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की एकनाथ शिंदे यांना दोन ऑफर मिळालेल्या आहेत. त्यातले त्यात एकनाथ शिंदे यांनी भाजपची केंद्रातील मंत्रिपदाची जी काही ऑफर आहे ती नाकारलेली आहे. एकनाथ शिंदे हे राज्यातच राहणार आहेत आणि श्रीकांत शिंदे जे खासदार होऊन दिल्लीत गेलेले आहेत त्यांना सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणात परत आणणार असं ते म्हटलेले आहेत. आता ते कशा पद्धतीने ते जाणून घेऊया. तर राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या प्रचंड मोठ्या विजयानंतर महायुतीचा मुख्यमंत्री कोण हा एकच प्रश्न सर्वांना पडला आहे. सुरुवातीला एकनाथ शिंदे यांनी आपल्यालाच मुख्यमंत्रीपद मिळावे यासाठी जोरदार वातावरण निर्मिती करून भाजपवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता. मात्र एकशे सदोतीस आमदारांचे पाठबळ असलेल्या भाजपने हा दबाव झुटकारून लावलेला आहे. फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील असा स्पष्ट संदेश एकनाथ शिंदे यांना दिलेला आहे. यानंतर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून माघार घेतली असली तरी त्यांनी एक गुगली टाकल्यामुळे महायुतीकडे नवीन पेच निर्माण झालेला आहे. The new Indian express या दैनिकाच्या वृत्तानुसार भाजपकडून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद सोडण्याच्या मोबदल्यात केंद्रात महत्त्वाच्या खात्याचे मंत्रिपद किंवा राज्यात उपमुख्यमंत्रीपद देण्याची ऑफर दिली होती. मात्र एकनाथ शिंदे यांनी या दोन्ही ऑफर्स नाकारलेल्या आहेत. त्याऐवजी एकनाथ शिंदे यांनी एक नवा प्रस्ताव भाजपसमोर ठेवला आहे. मला राज्यात मुख्यमंत्रीपद मिळणार नसेल तर मला महायुती सरकारचा संयोजक हे पद द्यावेत, कारण राज्यातील विधानसभा निवडणूक ही माझ्या नेतृत्वाखाली लढवण्यात आली होती असे एकनाथ शिंदे यांचे म्हणणे आहे. तसेच आपला मुलगा आणि खासदार श्रीकांत शिंदे यांना राज्यात उपमुख्यमंत्रीपद देण्यात यावे अशी मागणी एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. एकनाथ शिंदे यांच्या मागणीने भाजप आणि महायुतीचे नेते बुचकळ्यात पडले आहेत. भाजपने अद्याप या प्रस्तावावर कोणतीही प्रक्रिया दिलेली नाही. यावर भाजपच्या वर्तुळात अद्याप खल सुरू असून त्यामुळे महायुती सरकारच्या शपथविधीला उशीर होत असल्याची माहिती समोर येत आहे. याच अजित पवारांचाही रोल खूप महत्त्वाचा आहे, तो पुढे बघूयात. तर लक्षात घ्या, एकनाथ शिंदे यांच्या ऑफरबाबत आता भाजपच्या थिंक टँकमधील नेते कार्य करत आहेत. आता ते काय निर्णय घेतात हे पाहावे लागेल. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपद सोडण्यास राजी असले तरी श्रीकांत शिंदे यांना थेट उपमुख्यमंत्रीपदी बसवण्याचा निर्णय भाजपच्या नेत्यांना कितपत रुचेल हे बघावे लागेल. कारण कालपर्यंत दिल्लीतील राजकारणाशी संबंध असलेल्या श्रीकांत शिंदे यांना थेट अजित पवारांच्या पंक्तीला आणून बसवणे कितपत योग्य ठरेल हा प्रश्न आहे. राजकीय आणि प्रशासकीय अनुभव या दोन्ही बाबतीत अजित पवार हे श्रीकांत शिंदे यांच्यापेक्षा कैक पटीने वरचढ आहेत. अशावेळी श्रीकांत शिंदे यांना थेट त्यांच्याबरोबरीचे पद देणे अजित पवार आणि भाजपच्या नेत्यांना कितपत रुचेल याबाबत शंका आहे. महायुतीने एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी devendra फडणवीस आणि अजित पवार यांनी आमचे नेतृत्व एकनाथ शिंदे यांच्याकडे असल्याचे जाहीरपणेही सांगितले होते. मात्र यंदाच्या निवडणुकीत भाजपाला एकशे बत्तीस जागा जिंकल्यामुळे प्रचंड मोठे यश मिळाले आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पदावरील भाजपचा दावा भक्कम झाला होता. परंतु एकनाथ शिंदे यांनी किमान अडीच वर्षासाठी मुख्यमंत्रीपद मिळावे ही मागणी लावून धरली होती. परंतु अजितदादा गटाने devendra फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदासाठी पाठिंबा देऊन शिंदे गटाच्या मागणीतील हवाच काढून टाकलेली आहे.
अजितदादा गटाच्या पाठिंब्यामुळे आमची बार्गेनिंग पॉवर कमी झाली अशी खंत शिंदे गटाच्या रामदास कदम यांनी बोलून दाखवलेली आहे. यावरून असं कळत आहे की मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून एकनाथ शिंदेंची माघार आहे, त्यामुळे devendra फडणवीसांचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. परंतु हे इतकंही सोपं नाही. त्या अगोदर त्यांना एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या ऑफर्स स्वीकाराव्या लागतील किंवा नाकाराव्या लागतील, हे आपल्याला येणाऱ्या काही काळातच समजेलच. हे अशाच प्रकारचं राजकीय चित्र तुमच्यासमोर आणण्याचं काम आपला चॅनल नक्की करेल. त्यासाठी तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा. भेटूया आपण पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तरी धन्यवाद.